मी एका कंपनीची मालकीण होते. माझे आईवडील माझ्या लहानपणीच वारले. असंच मी एका मुलाला चहासाठी बोलवलं आणि त्याने रविवारी येण्याचं वचन दिलं. मध्येच माझी तब्येत खराब झाली. माझ्या कंपनीच्या मॅनेजरने मला सांगितलं की एका मुलाने तुम्हाला किडनी दान केली आहे. मी त्यामुळे शोधण्याचा खूप त्याला प्रयत्न केला, पण तो मुलगा काही सापडला नाही. बऱ्याच वर्षांनी एक मुलगा माझ्याकडे आला. तेव्हा त्याने जे काही सांगितलं ते ऐकून मी पूर्णपणे भारावून गेले. माझे नाव सुहास आहे. घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळे मी सकाळी लोकांच्या घरी पेपर टाकायचे काम करायचो. असंच एक दिवस मी सायकलच्या हँडलमधून वर्तमानपत्र काढलं आणि मानसी निवासच्या मुख्य गेटवर फेकलं. तेवढ्यात गेट उघडून साधारणतः पंचवीस वर्षाची एक सुंदर तरुणी बाहेर आली आणि म्हणाली, तुम्ही असं वर्तमानपत्र फेकत नका जाऊ, पेपर पाण्यात पडला तर? त्या तरुणीचा आकर्षक चेहरा आणि कोकिळेसारखा मधुर आवाज पाहून मी खूप प्रभावित झालो. त्यानंतर मी त्या तरुणीला म्हणालो की मी उद्यापासून काळजी घेईल आणि ती गेटच्या आत गेली. गेट बंद झाल्यावर मीही माझी सायकलवरून इतर पेपर टाकायला पुढे निघालो. मला रोज सकाळी सुमारे दोनशे पेपर टाकावे लागायचे. प्रत्येक घरात सकाळी नऊच्या अगोदर पेपर टाकावाच लागायचा. इतक्या घाईत असायचो की मी माझ्या चालू सायकलवरूनच लोकांचे मेन गेटवर पेपर टाकत पुढे जायचो. पेपर टाकून झाल्यावर मी वेळेवर माझ्या कॉलेजला जायचो. त्या दिवसापासून मी मानसी निवासच्या गेटवर मी कधीही पेपर फेकला नाही. मी सायकल पार्क करून गेटच्या आतील भागात लटकवलेल्या एका पिशवीत पेपर टाकून पुढे जायचो. कधी कधी ती सुंदर तरुणी मला गेटवर भेटली तर ती मला तिच्या सुरेख आवाजात गुड मॉर्निंग असं म्हणायची. नकळत माझ्याही तोंडातून गुड मॉर्निंग असे शब्द बाहेर पडायचे. आज मला कॉलेजला जायला उशीर झाला होता, त्यामुळे मी कॉलेजला जाणे टाळले. मग मी घरात राहण्यापेक्षा रिक्षावर थोडे पैसे कमवता येईल या विचाराने बाहेर पडलो. मी एका प्रवाशाला स्टँडवर सोडून परत येत असताना मला मानसी निवासमधील ती सुंदर तरुणी एका गॅरेजजवळ तिच्या कारपाशी उभी असलेली दिसली. तिला पाहून मी रिक्षा थांबवली आणि ती म्हणाली, अरे तू इकडे? यावर मी म्हणालो, मॅडम आज कॉलेजला सुट्टी आहे, तेवढेच दोन पैसे मिळतील म्हणून मी वडिलांचा ऑटो घेऊन धंदा करत आहे. मला बघून ती हसली आणि म्हणाली, ऑफिसमध्ये एक अर्जंट मीटिंग होती आणि गाडीसुद्धा गॅरेजवर सोडायची होती. दुसरीकडे गाडी उभी आहे पण ड्रायव्हर अजून आला नाही. मी इथे ऑटोची वाट बघत होते. पण मी लगेच म्हणालो, चला मॅडम, मी तुम्हाला माझ्या रिक्षात सोडतो. मॅडम माझ्या ऑटोमध्ये बसल्या आणि म्हणाल्या, तुम्ही पेपर टाकायचं काम सोडलं का? यावर, नाही मॅडम, वडिलांची तब्येत आज थोडी बिघडली आहे. घरच्या खर्चासाठी मी सकाळी पेपर टाकायचं काम करतो. घरच्या खर्चासाठी मी सकाळी पेपर टाकायचं काम करतो. त्यातून मला कॉलेजचा खर्च लागतो. यावर मॅडम म्हणाल्या, तुम्ही खूप कष्ट करता. जवळपास आम्ही एक किलोमीटर पुढे आल्यावर ऑटो बंद पडली. मी अनेक वेळा ऑटो चालू करण्याचा प्रयत्न केला पण तो सुरू झाला नाही. पेट्रोल नाही हे समजायला वेळ लागला नाही मला. मॅडम म्हणाल्या, काय झालं, डिझेल संपलं का? कदाचित हे त्यांनी लगेच ओळखलं होतं. मी दुसऱ्या ऑटोतून जाते, असं म्हणत त्या खाली उतरल्या. माझ्या दुर्दैवाबरोबर माझं नशीबही कमी निघालं. मध्येच डिझेल संपल्याने हे माझं दुर्दैव आहे की नशीब हे मलाच समजत नव्हतं. पण काही अंतरावर माझा प्रिय मित्र राजू त्याच्या बाईकवर बसून फोनवर कुणाशी तरी बोलत होता. मी धावत त्याच्याकडे गेलो आणि त्याला माझी कथा ऐकवली. यावर त्यांनी लगेच त्याच्या बाईकची चावी माझ्या हातावर ठेवली आणि म्हणाला, जा, काळजी करू नकोस. कदाचित त्याच्या गर्लफ्रेंडसोबत फोनवर बोलत असावा. बरं, मी बाईक घेऊन मॅडमजवळ आलो. बसा मॅडम. पण अहो, ही बाईक कुठून आणली? माझ्या मित्राची आहे. तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये वेळेवर पोहोचवतो. ठीक आहे, चल जाऊया, असं म्हणत त्यांनी त्यांचा ड्रेस सांभाळला आणि मुलाप्रमाणे दोन्ही बाजूला पाय ठेवून गाडीवर बसल्या.
माझ्या मागे बसल्या. त्या रस्ता दाखवत होत्या आणि मी बाईक चालवत होतो. खांद्यावर तिच्या फुलासारख्या मऊ हातांचा स्पर्श खूप आनंददायी आणि रोमँटिक वाटत होता. मी गोड स्वप्न ठरवून जात होतो. हा सुखद प्रवास कधीच संपू नये अशी मनापासून इच्छा होती. तिला मिळवण्याची इच्छा मनात डोकावू लागली.